या शाळेच्या पायाभरणीला मी होतो, आपल्या दुसऱ्या शाळेच्या पायाभरणीला पण मी होतो. आणि दीपकरावांची ह्या संपूर्ण प्रवासातली पहिल्यापासनाची सुरुवात आणि आजच्यापर्यंतचा प्रवास मी बघत आलोय. तुम्हाला मी एवढं नक्की सांगतो की तुमची मुलं एक अतिशय चांगल्या व्हिजन असलेल्या माणसाच्या ताब्यात आहेत आणि या मुलांचं पुढे जाऊन नक्की भवितव्य उज्ज्वल आहे, कारण प्रत्येक अंगाने प्रत्येक मुलाकडे बघण्याची त्यांची जी दृष्टी आहे ती वाखाणण्याजोगी आहे. त्या मुलातले गुण हेरून ते कसे वाढवता येतील, शिक्षकांकडनं त्यांच्यावरती कसे संस्कार करता येतील, ह्याच्यावरती त्यांची सतत तळमळ असते, दुसरा शब्द नाही. दिवस रात्र त्यांनी एक उद्दिष्ट स्वप्न घेतलंय आणि त्या स्वप्नाच्या पूर्तीसाठी तुम्ही बघितलं असेल ते कधीही इकडे येत नाहीत. ते कायम कामामध्ये गर्क असतात. कधी पण त्यांचा फोन येतो की मला असं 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 माहिती पाहिजे आणि ती माहिती मिळाल्याशिवाय ते सोडत नाहीत. तर तुम्ही अगदी खात्री बाळगा की तुमच्या मुलांचं पुढे भवितव्य उज्ज्वल आहे आणि त्याच्या पायामध्ये दीपकराव पायगुडे आहेत.